तुम्ही कशा प्रकारे कोणत्याही गोष्टीला कंट्रोल करतात आणि कशा प्रकारे कोणत्याही गोष्टीवर ॲक्शन घेतात, या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या आयुष्याला सेट करायला मदत करतात. जर समजा तुम्ही कोणाबरोबर खूप खुश आहात आणि काही कारणाने त्या व्यक्तीचा व्यवहार तुमच्याशी बदलून गेला, ती व्यक्ती तुमच्याशी पहिल्यासारखी आता वागत नाहीये, मग तुम्हीही त्या व्यक्तीला ब्लेम करायला लागले आणि त्या व्यक्तीबद्दल उलटसुलट काहीही विचार करायला लागले, तर तुमची नेक्स्ट स्टेप आधीच ठरलेली आहे. मिसअंडरस्टँडिंगमुळे तुमच्यात भांडण होणार हे फिक्स आहे. पण ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करतीये आणि तुम्ही त्या व्यक्तीला सगळं काही विचारतात आणि मग सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही डिसाईड करतात की त्या व्यक्तीला ब्लेम करायला हवं की नाही किंवा फ्युचरमध्ये तुम्हाला त्या व्यक्तीशी कसं वागायचं आहे. या स्टेप्स तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणतील. म्हणजे जर तुम्ही राईट डिसिजन घेतला ना तर तुमच्या आयुष्यात पण तसेच बदल घडून येतील जशा तुम्ही स्टेप्स घेणार, पावले उचलणार. आज मी याच 5 गोष्टींवर बोलणार आहे ज्या तुम्ही शिकल्या तर लोक तुमच्याशी बोलायला अगदी तरसतील. फक्त तुमच्या ॲटिट्यूडमध्ये या 5 गोष्टींचा समावेश करा आणि मग बघा चमत्कार तुमच्या समोर होतील. पण त्याआधी माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकताच तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर मग आता आपल्या मेन टॉपिकवर येऊया. Number 1, attitude. Attitude दोन प्रकारचे असतात, एक निगेटिव्ह ॲटिट्यूड आणि दुसरा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमच्या माइंडमध्ये असेल, तुमच्या मनात असेल, तर तुम्ही कोणतंही अवघड काम अगदी योग्य वेळी आणि योग्य प्रकारे करू शकतात. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमच्या मनात नेहमी काहीतरी करण्याची ऊर्जा निर्माण करत असतो. तुम्ही तोपर्यंत थांबणार नाहीत जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही. आणि निगेटिव्ह ॲटिट्यूड याच्या पूर्ण उलट आहे. निगेटिव्ह ॲटिट्यूड तुमच्यात आळस, याला त्याला पाहून जळणे, लोक काय म्हणतील आणि कोणतंही काम न करण्याची इच्छा तुमच्या मनात निर्माण करत असतो. आणि ह्याच निगेटिव्ह ॲटिट्यूडमुळे तुम्ही ते काम नक्की करतात जे तुम्ही नाही केलं पाहिजे आणि ते काम सोडत जातात जे काम तुम्ही केलं पाहिजे. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की हेच दोघे ॲटिट्यूड आपला दिवस कसा जाणार हे डिसाईड करतात. जर कोणी तुम्हाला धोका दिला तर निगेटिव्ह ॲटिट्यूड म्हणतो की ह्या गोष्टीचा मी बदला घेईल, किंवा ती व्यक्ती वापस आली ना तर तिला खूप काही ऐकवेन, तिला खूप काही बोलेल. त्याच जागेवर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणतो की ह्या व्यक्तीला मी माफ करेल आणि आयुष्यात याला कधी समोर उभं पण करणार नाही. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड फक्त तुम्हाला रडण्यापासून थांबवत नाही, तर तुम्ही रडण्यात जो वेळ वाया घालवतात ना त्या वेळेला तुम्हाला काम करायला लावतो आणि ते चांगलं काम करून तुम्ही तुमचीच नाही तर दुसऱ्याची लाईफ सुद्धा चेंज करू शकतात. म्हणून ॲटिट्यूडला कंट्रोल करणं खूप महत्वाचे आहे. नंबर 2, वर्ड्स म्हणजे शब्द.
खूप साऱ्या अशा काही गोष्टी आहेत ज्या एकदा का सुटल्या की परत येत नाहीत. फॉर एक्झाम्पल, धनुष्यबाण. जो बाण एकदा की सुटला तो परत घेता येत नाही. तसंच गेलेला वेळ आणि तोंडातून निघालेले शब्द जे एकदा की सुटले परत येत नाहीत. तुमच्या तोंडातून निघालेला एक एक वाईट शब्द असा वर्क करतो ना, जसा त्या व्यक्तीला बांबूने फटके मारले ना तरी ते सुद्धा कमीच असतील. खरं बघायचं तर तुमचे वर्ड्स म्हणजे तुमचे शब्द, तुमची बोली हेच डिसाईड करतं की तुम्ही कोणत्या एरियातून बिलॉंग करतात, तुमचं वर्तन कसं आहे आणि कोणी तुमच्याकडून काही शिकू शकेल किंवा तुमच्यापासून कोणी इन्स्पायर होऊ शकेल की नाही. जर तुम्हाला कोणाची आठवण येते किंवा तुमची कोणाला आठवण येत असेल तर तेव्हा हे समोर येतं ना की ती व्यक्ती तुमच्याशी काय काय बोलली होती, तो किंवा ती खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलायचा किंवा बोलायची, पण रियालिटीमध्ये तसं काहीच नाही. किंवा तुमची कोणी आठवण काढली ना तरी त्या व्यक्तीलाही तुम्ही बोललेल्या गोष्टीच आठवणीत राहतील. म्हणून तुमचे शब्द, तुमचे वर्ड्स असे ठेवा की कोणतीही व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी मजबूर झाली पाहिजे. यावरून एक लाईन मला आठवते, नीट ऐका ही ओळ. जर तुमचे डोळे चांगले असतील ना तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल आणि जर तुमची जीभ गोड असेल तर संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. म्हणून तुमचे शब्द हे समोरच्या व्यक्तीच्या डोक्यातच नाही तर हृदयावरही परिणाम करतात. म्हणून नेहमी चांगले बोलण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, ॲक्शन. कोणत्याही कामाला तुमच्याकडून होणारी प्रतिक्रिया म्हणजे ॲक्शन. तुमच्या लाईफमध्ये कसे दिवस येतील आणि कसे दिवस आहेत आणि ते कशा प्रकारे हँडल करायचे हे परिपूर्ण तुमच्यावर अवलंबून असतं. व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक पार्टनरवर एक्झाम्पल दिलं होतं, ते अगदी परफेक्ट एक्झाम्पल आहे ॲक्शनचे. म्हणून ॲक्शनवर कंट्रोल करा. नंबर 4, मॅनर्स. ते म्हणतात ना की first impression is the last impression, पण मला असं वाटत नाही, कारण माणूस पहिल्या वेळेस वेगळा आणि दुसऱ्या वेळी अगदी वेगळा असतो. मला असं वाटतं की माणसाला प्रत्येक वेळी स्वतःला असं ठेवावं लागतं, जसं तुम्हाला कोणी पाहिलं किंवा तुमच्याशी बोललं किंवा तुमच्यावर कोणी एक नजर जरी टाकली ना तरीही अंदाज झाला पाहिजे की तुमच्यात कसे मॅनर्स आहेत. समजा कुठल्या तरी जागी तुम्ही बसले आणि तुम्ही कसेही खाताय किंवा पिताय तर लोक समजून जातील की तुम्ही शिक्षित अडाणी आहेत. आणि त्याच जागेवर जर तुम्ही कुठेतरी नीटनेटके आणि ठीक बसून शांतपणाने चहा जरी पित असाल ना तरी लोक समजून जातील की तुम्ही कोण आहात. तर मग स्वतःच्या मॅनर्सवर डेली थोडं थोडं काम करत राहा, त्यांना इम्प्रूव्ह करत राहा. नंबर 5, एफर्ट्स. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी एफर्ट्स आहेत जे तुम्हाला ती गोष्ट मिळवून देतात. एफर्ट्स म्हणजे जर साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं, तुम्ही केलेला प्रयत्न. फॉर एक्झाम्पल, तुम्ही लहानपणी खूप पडायचे, पडून पडून पुन्हा उठायचे आणि चालायचे आणि शेवटी तुम्ही चालायचं शिकून गेले.
तुम्ही तुमच्या पायावर चालायचं शिकून गेले ना, बस हीच गोष्ट तुमच्या लाईफमध्ये सुद्धा झाली पाहिजे. मग तुम्ही काहीही करा, त्यात तुमची मर्जी. याने काहीच फरक पडत नाही की तुम्हाला कोणतंही काम जमत नाही. फरक तर या गोष्टीने पडतो की तुम्ही प्रयत्न करताय की नाही. तुम्ही जर प्रयत्न करणं थांबवलं तर ती गोष्ट मिळणं तुमच्यासाठी खूप अवघड होऊन जातं. पण तुमचे प्रयत्न तुम्हाला हे सांगतात की तू प्रयत्न करत राहा आणि बाकी माझ्यावर सोडून दे. बस या गोष्टी कंट्रोल करायला शिकले ना तर पूर्ण दुनिया तुमच्या पायथ्याशी येऊन लागेल. तर मित्रांनो, I hope तुम्हाला या गोष्टी नक्कीच समजल्या असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर मग वाट कोणाची बघताय? लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये.